जोपर्यंत त्याच्यामध्ये चमक आहे, जोपर्यंत त्याच्यामध्ये जीव आहे. जेव्हा ते निर्जीव होतात, निर्जीव होतात, तेव्हा मात्र त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करून टाकतात, त्यावर प्रेम करत नाही. जिवंत आहे तोपर्यंत आपण आपल्या शरीरावर प्रेम करतो, आपल्या शरीरावर इतर दुसरे जण प्रेम करतात, परंतु देवाच्या लोकांनो, येशू असा देव आहे. Praise the Lord. असा देव आहे की लाजर जिवंत असताना येशूचं प्रेम त्याच्यावर होतं. लाजर मेला तेव्हा येशूचं प्रेम त्याच्यावर होतं. लाजर कबरेत ठेवला तेव्हा येशूचं प्रेम त्याच्यावर होतं. आणि येशूचं प्रेम डोळ्यातून अश्रू आणून येशू रडला आणि रडून येशू लाजराला हाक मारून म्हटला, लाजरा, हे माझ्या मित्रा लाजरा, तू बाहेर ये. त्या क्षणाला मेलेला लाजर कबरीच्या बाहेर आला. आजच्या दिवशी येशू आज या ट्रेडिशनल या सणाच्या निमित्तानं येशू लाजराच्या घरी आहे आणि आनंद एवढा मोठा आहे की मेलेला लाजर येशूच्या बरोबर जेवणास बसला आहे. Praise the Lord. येशू श-, लाजर शरीराने मेला, शरीराने मृत झाला, शरीराने सडला, शरीराने दुर्गंधी आली, लाजराचं शरीर माती मोल होण्यास सुरुवात झाली. येशूने त्याला बोलावलं, त्याचं सडलेलं शरीर, सडलेलं मांस पुन्हा चांगलं झालं, त्याचे सडलेल्या नसा पुन्हा चालू झाल्या, त्याचं सडलेलं हृदय पुन्हा चालू झालं, त्याचे गेलेले डोळे पुन्हा प्राप्त झाले. लाजराचे डोळे, ऐका सगळेजण, ज्यांना मोतीबिंदू आहे, ज्यांना डोळ्याचा त्रास आहे ते लक्षपूर्वक ऐका. लाजर मेल्याच्या नंतर, आता निर्मला डॉक्टर साहेब दोघं जण पटकन सांगतील, सागर पण सांगेल, सागर पलीकडे आहे. माणसाचं शरीर मेल्याच्या नंतर, सागर ऐक बरं का माझ्या परत, मान-, निर्मला ऐक, माणसाचं शरीर मेल्यानंतर त्याच्या बॉडीतले अवयव किती तास जिवंत राहतात? एक मनुष्य कोमात आहे आणि तो मेलाय, डेथ डिक्लेअर केलाय, किती वेळ डोळे किती तास जिवंत राहतात डॉक्टर साहेब? चार ते पाच तास. टाळ्या वाजून देवाचा गौरव. चार ते पाच तास डोळे जिवंत असतात. मग डोळे दान करताना ज्यांनी दान केलंय ते डोळे काढतात आणि दुसऱ्या व्यक्तीला ते फिट करतात.
डोळे माणूस मेल्यावर चार ते पाच तास जिवंत आहे, पण लाजर मरून किती दिवस झाले? किती दिवस झाले? तीन दिवस पूर्ण झाले, पूर्ण झाले. एका दिवसाला किती तास आहेत? चोवीस तास. तीन दिवसाचे किती तास झाले? किती झाले? बहात्तर तास. डोळे मेलेले आहेत, ते पाहू शकत नाहीत. हृदय पूर्ण मेलेलं आहे, ब्रेन डेड पेशंट आहे, ब्रेन डेड, मेंदू मेलेला आहे, हार्ट डेड पेशंट आहे, हृदय मेलेला आहे, आईज डेड पेशंट आहे, डोळे मेलेले आहेत, नसा मेलेल्या आहेत, रक्त संपलेला आहे, सर्व क्रिया बंद झालेली आहे. आपल्या ज्या अवयवाची क्रिया बंद झाली आहे त्या अवयवावर हात ठेवा. पाय कामातून जाईल असेल, पाय दुखत असेल त्याच्यावर हात ठेवा. पोट दुखत असेल पोटावर हात ठेवा. डोळा दुखत असेल त्याच्यावर हात ठेवा. ते निष्कामी झाले आहे, ते कमकुवत काम देत आहे. येशू जेव्हा आवाज देतो, लाजरा बाहेर, त्या क्षणाला प्रत्येक मेलेले अवयव जिवंत होतात. Praise the Lord. आज येशूचा आवाज ऐका. येशू तुमचे हार्मोन्स, तुमचे ऑर्गन्स पुन्हा रिप्लांटेशन, पुन्हा पूर्ववत नवीन करणारा देव आपल्या बरोबर आहे. तो देव तयार करणारा देव आहे. जग नाही, जग नाही. मी परवा रात्री मध्यरात्री देवाचं वचन वाचत होतो. पहाटे पावणे चार वाजले होते. पावणे चार वाजता मी देवाचं वचन वाचत होतो. दिवसभर माझ्या डोक्यात तोच विचार चालू होता की पवित्र आत्मा तू काय सांगत आहेस, प्रार्थना किती पॉवरफुल आहे, प्रार्थना कशी ऐकली जाते, प्रार्थनेचं उत्तर परमेश्वर देव कशा पद्धतीने देतो. आपली प्रार्थना देवाच्या लोकांनो, तुम्हाला जेव्हा सांगितले प्रार्थना करा त्यावेळेला अजिबात हेळसांड करू नका. जेव्हा एक देवाचा सेवक, देवाचा आत्मा तुम्हाला सांगतो प्रार्थना करा, त्यावेळेला खूप मोठा प्लॅन देवाने केलेला असतो. Praise the Lord, praise the Lord. आपण प्रार्थना करू म्हटल्यावर तुमच्यासाठी देवाने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. आपला शेजारचा ऐको या ना ऐको, आपल्या जवळचा ऐको या ना ऐको, परंतु देवाने देवदूत तयार केलेले असतात. Praise the Lord.
Amen. Hallelujah.
देवदूत तयार केलेले असतात, कारण परमेश्वर देव म्हणतो, माझं लेकरू बोलत आहे, हे दूतांनो उठा. काय म्हणतो? दूतांनो उठा, उठा दूतांनो. विलास मामा बघा, दादा मामा, बनकर दादा, कमले पडकीन बाई, ऐका, सगळेजण ऐका. आपण प्रार्थना करतो त्याच्या अगोदर चला आपण प्रार्थना करू असं म्हटल्याबरोबर देवाचं राजासन सज्ज होत. एक वाणी येते नलका लांग्या नलका, जेव्हा आपण प्रार्थना करू हे आपल्या मुखातून छवका बरवेताई निघतो शब्द. चला आपण प्रार्थना करू असा शब्द जेव्हा निघतो तेव्हा जणू काय एखादी दौंडी पिटावी, गर्जना व्हावी, अशी गर्जना. तुम्ही म्हटले चला आपण प्रार्थना करू, तेव्हा ती गर्जना शेजारच्याने जरी ऐकली नाही तरी देव ऐकतो. देवाचं राजासन ऐकतं, स्वर्ग ऐकतो, स्वर्गातले दूत ऐकतात, देवाचं सामर्थ्य त्या ठिकाणी तयार होतं. आणि मग देव सांगतो, काय देव सांगतो? चिऊ काय सांगतो देव? देव दूतांना सांगतो, उठा, उठा, जा त्या घरात. अमका अमका व्यक्ती म्हणतो चला प्रार्थना करू, सावध व्हा, सावध व्हा, त्याची प्रार्थना कॅच करा, हातात घ्या आणि ती प्रार्थना घेऊन माझ्यापर्यंत या. रबा शांदा रबा रिखांदा रबी शबारी याला, त्याची प्रार्थना करा आणि माझ्यापर्यंत या. रडण्याच्या अगोदर, हृदयातील हुंदका तयार होण्याच्या अगोदर देव सांगतो, काय सांगतो येशू? तुमचा हुंदका तयार होण्याच्या अगोदर देव सांगतो, हे माझ्या दूतांनो, पवित्र बुटली बाहेर काढा. रावा शबारी अंदा रावा, पवित्र बुटली बाहेर काढा, पवित्र बुटली बाहेर काढा. त्याचं हृदय गैरवडलाय. पवित्र बुटली घेऊन खाली जा, उठा, तयार व्हा. तुम्हाला स्वर्गात थांबायचं नाही, तुम्ही आता स्वर्गात राहायचं नाही. एक काम करा, बुटली घ्या पवित्र. ते पवित्र बुटली हातात घेतात आणि येशू त्यांना सांगतो, जा, माझं लेकरू रडणार आहे, त्याच्या डोळ्याच्या समोर, त्याच्या तोंडाच्या.
समोर पवित्र गुंडी लाव आणि त्याच्या डोळ्यातल्या अश्रूचा थेंब मोज आणि माझ्यापर्यंत घेऊन ये.
हालेलुया, धन्यवाद.
प्रार्थना करणं देवाच्या लोकांनो हे अति महान लोकांचं काम आहे. Praise the Lord. प्रार्थना करणं कोणाचं काम आहे? प्रार्थना केल्यावर देवदूत तयार होतात कॅच घ्यायला. प्रार्थनेचा देवदूत तयार.